पहा, आज आपण पोह्यांपासून अगदी enovativ असा नाश्ता बनवत आहोत. खूपच छान. आपण रोज रोज कांदे पोहे खातोच, पण थोडासा वेगळा हटके असा नाश्ता बनवणार आहोत, जेणेकरून लहान मुलं असू दे किंवा वयस्कर असू दे, सर्वजण अगदी आवडीने खातील. आपण यामध्ये सर्व भाज्यांचा वापर करणार आहोत आणि अशा पद्धतीने हा आज आपण सुंदर असा हा नाश्ता बनवत आहोत. पहा किती छान, अगदी सुंदर झालेला आहे. दिसायलाही आकर्षक तेवढाच आहे आणि पौष्टिक तर त्याच्याहून असं आहे. पहा पहा, आपण पोह्यांपासून नाश्ता बनवत आहोत. रोज रोज तुम्ही कांदे पोहे करताच, पण वेगळा असा नाश्ता बनवणार आहे. आता हे 2 वाटे आपण पोहे घेतलेले आहेत. हे प्रथम आपण धुवून घ्यायचे आहेत. 2 वेळा पाणी घालून धुवून घ्यायचं, कारण पोह्यात घाण असते ना बऱ्याच वेळेला. हे पाणी काढून टाकते मी. पाणी काढलेलं आहे पोह्यातलं. आता ह्या पोह्यात मी पाणी घालत आहे. ज्या पद्धतीने आपण कांदे पोहेला पोहे भिजवतो ना, त्या पद्धतीनेच हे पोहे भिजवायचे आहे. कांदे पोहेसारखेच पोहे भिजवून घ्यायचे. 2 मिनिट पाणी आपण याच्यात ठेवणार आहोत. परत यातलं पाणी काढून टाकणार आहोत. पोहे आपले भिजत आहे तोपर्यंत साहित्य पहा आपण कोणकोणतं घेतलेलं आहे. एक मोठा चमचा तांदळाचं पीठ आहे, 2 चमचे बेसन पीठ आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे छोटी वाटी, कांदा एक आहे, कोबी एक वाटी घेतलेली आहे आणि गाजर आहे ते सुद्धा आपण पाऊण वाटी घेतलेलं आहे. आता हे भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. पहा या भाज्या आहेत, पोहे आपल्या इकडे भिजत आहेत, पोहे भिजलेले आहेत. याच्यातील पाणी आपण आता हे काढून टाकूया. पहा पोहे आपले भिजलेले आहेत. पहा पोहे आपले छान भिजलेले आहेत, पाणी काढलेलं आहे. आता हे पोहे हाताने स्मॅश करत आहोत आपण. हाताने स्मॅश करायचं आहे. अगदी आपल्याला याची पेस्ट करायची नाही, फक्त स्मॅश करायचे आहे. आणि हाताने याची पेस्ट होत नाही, फक्त स्मॅशच होतं. पहा पहा पोहे स्मॅश करून झालेले आहे. याच्यात आपण आता हे कोबी घालत आहोत. याच्यानंतर हे गाजर आहे ना, हे घातलेलं आहे. याच्यानंतर हा कांदा आहे, हा कांदा घालत आहोत. याच्यानंतर आपण हे तांदळाचं पीठ घालत आहोत. हे बेसन पीठ घातलेलं आहे. हे कोथिंबीर आहे.
याच्यामध्ये आपण हे मीठ घालत आहोत. एक चमचा मीठ घातलेला आहे. हळद घातलेली आहे. हे धने पावडर घालत आहोत. पावडर आहे पहा, जिरे पावडर. चाट मसाला पण याच्यात थोडासा घालत आहोत, पाव चमचा. मिरची आहे, मिरची पावडर हे घालत आहोत. पहा, आपण आता सगळं हे मिक्स करून घेत आहोत. छान असं मळून घ्यायचं आहे.
हे मळत असताना याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण आपण पोहे आहेत हे भिजवून घेतलेले आहेतच, त्याच्यामुळं त्याच्यामध्येच हे आपण बेसन पीठ आणि तांदूळ घातलेला आहे. याच्यात अगदी छान असं भिजलं जातं.
पहा, आपण सर्व ज्या भाज्या घातलेल्या आहेत ना त्या व्यवस्थित मळून घेत आहेत. अजून आपण याच्यात कोथिंबीर घालत आहोत सगळे. आता कोथिंबीर जेवढी तुम्ही जास्त वापराल तेवढं हा पदार्थ अतिशय चांगला लागतो. पहा, ते छान असं आपलं मळून झालेलं आहे. पहा, याचे आपण आता गोळे करून घेत आहोत.
पहा, जर तुमचे गोळे करत असताना हाताला चिकटत असतील गोळे तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल, पटकन गोळे होतात.
सगळे गोळे आपण आता हे अशा पद्धतीने करून घेत आहोत. पहा, अगदी सहज गोळे होतात. सगळे गोळे आपण हे करून घेत आहे. पहा, सगळे गोळे आपले हे करून झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर पहा, आपण आप्पे पात्र ठेवलेलं आहे. याच्यात तेल घालत आहोत. तेल आपलं हे तापत आहे भांडं. पहा, तापलेलं आहे. आता याच्यात आपण हे केलेले गोळे आहेत ना, हे गोळे घालत आहोत. याच्यावर हे झाकण ठेवत आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे.
अवघे 2 मिनिटच लागतात. 2 मिनिटात हे छान असे भाजले जातात.
पहा, याचं आपण झाकण काढूया. पहा, यात आपण चमच्याने पलटून घेऊया. थोडंसं तेल आपण अजून वरून सोडत आहोत. झाकण ठेवलेलं आहे आपण. अगदी अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. पहा, आपण हे झाकण काढत आहोत. पहा, छान असे भाजत आहेत. मीडियम गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे. पहा, छान असं भाजलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. पहा, खूप छान असं भाजलेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. पहा, खूप छान, खूप सुंदर असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. पहा, अगदी इनोव्हेटिव्ह असा हा आपला नाश्ता तयार आहे. खूप सुंदर, टेस्टी आणि पौष्टिकही. पहा, अतिशय छान, इनोव्हेटिव्ह आणि पौष्टिक असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. खूपच छान.